असं म्हणतात शहरं वसतात, पण मुंबई धावते.
ए मच्छी लोग, मुंबई आला, मुंबई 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 मुंबई. उडी घ्या मावशीच्या टोपलीत, चला.
अबे अंधे दिखता नहीं क्या? अबे बेटा, ये शहर और मेरा रिक्शा किसी के लिए रुकता नहीं है. सुमड़ी कोमड़ी चलते रहने का, टेंशन कहीं को लेने का. ए, सही बोलता, ए, सही बोलता. भेजा कहीं को सरकार ए, लेकिन बड़े भाई के लिए सरक न करे. बघतोय ऑफिसवाला, वाट माझी बघतोय ऑफिसवाला डब्बा.
बन माझी राणी राणी.
च्या आयला तुझ्या मस्का मारतो काय?
हिच्या डाएटिंग मुळे मला भाज्यांचं वजन वाढतंय. ए दुधी, डोकं घालात.
What is this dudhi and all? Switch to keto ना?
ए चायना माल, वय बाजूला जागा कर की थोडी.
चायना माल नाहीये, इम्पोर्टेड आहे, कळलं काय?
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वरून येणार आहे.
ही बाई आधी का नाही सांगत कुठला प्लॅटफॉर्म ते? माझी किती धावपळ होते माहितीये, आणि पाऊस पण पडतोय. आई.
जराची लागली कळ, पाणी थेंब थेंब ग.
बंड्या बंड्या बंड्या, हे कसलं थेंब थेंब? हे तर बदा बदा वाहतंय, बदा बदा.
ए बिड़ू, टेंशन नहीं लेने का, ये मुंबई है मुंबई. कल तक सब पानी उतर जाएगा, फिर अपने पंटर लोगों वापस.
तुम्हाला काय वाटलं, मुंबई थकली का मुंबई पेकली? मुंबईचं कंबरडं कधी मोडणार नाही आणि मुंबई तिचं स्पिरिट कधी सोडणार नाही.